महाराष्ट्राचे म्हणून काल सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले होते काल आपल्याला माहित असेल त्यांनी काल खासदार पुनित शिंदे यांच्यावर टीका केली त्यांना आम्हाला एक सांगाच आहे खासदार प्रदेश शिंदे यांनी असं म्हणलं होतं की हा पाऊस शासनाच्या हिच्या निर्मितीमुळे पडला आहे कारण असं का बोललं होतं तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना पूरगृतांना अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवला पाहिजे होती ती योजना राबवली नाही म्हणून आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती आणि काल आम्हाला सांगायचं आहे काल या विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून दिलेल्या आहे काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेलं आहे त्या बत्तीस हजार कोटीमध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा कोटी सतरा हजार कोटी रुपये आणि सहा हजार कोटी हे फक्त केंद्र शासनाचे भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने दिले आम्ही एकतरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना आम्ही शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो परंतु हे तुटपुंजी सरकार तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे त्यामुळे आज आम्ही भाजप करायला समोर हा भोपळा आहे भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे आणि आमच्या खासदार पंडित शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते त्यांना एक प्रकारे मिरच्या जो म्हणून त्या मिरच्यासुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि विविध भागात जाऊन दोन हजार एक कचराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यासाठी करत आहे याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नोकवतो